धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असलेला छावा चित्रपट चौदा फेब्रुवारी रोजी रिलीज झाला आणि या चित्रपटानं अल्पावधीतच सर्वत्र धुमाकूळ घालत अनेक Recordbreak केले. छावा चित्रपट लोकांना इतका भावला की आजही या चित्रपटाची चर्चा होते. पण छावा नेमका हिट का ठरला? केवळ संभाजी महाराजांचा चित्रपट आहे म्हणून हिट ठरला की अजून काही कारण आहेत ज्यामुळे छावा चित्रपटानं लोकांच्या मनावर राज्य केलं? या सर्व प्रश्नांची उत्तर आज आपण जाणून घेऊयात. थोडक्यात सांगायचं झालं तर छावा चित्रपट नेमका हिट का ठरला यावरती आपण चर्चा करूयात. नमस्कार, मी निकिता पाटील, व्यक्त व्हा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. खरं तर छावा यशस्वी होण्यामागील महत्त्वाचा घटक म्हणजे छत्रपतींच्या घराण्याबद्दल असलेली आत्मीयता, त्यांचं योगदान. परंतु सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा मी तर म्हणेन लक्ष्मण उतेकर यांनी दिग्दर्शित केलेला छावा अनेक अंगांनी वेगळा ठरलाय. कारण आपल्याकडे एकीकडे संजय लीला भन्साळी आणि आशुतोष गोवारीकर यांच्या ऐतिहासिक चित्रपटात प्रचंड भव्य आणि आकर्षक देखाव्याला महत्त्व दिलं जातं, तर दुसरीकडे दिग्पाल लांजेकर यांनी दिग्दर्शित केलेल्या ऐतिहासिक चित्रपटांमध्ये मराठ्यांची सत्ता, अस्मिता, स्वराज्य मांडणीला महत्त्व दिलं जातं. पण लक्ष्मण उतेकरांनी मात्र छावामध्ये भव्यता आणि मराठा अस्मितेची मांडणी या दोन्हींची सांगड उत्तमरित्या घातलेली दिसली. त्यामुळे हा चित्रपट रिलीज होता त्याच्या इतक्या चर्चा झाल्या की चित्रपट पाहण्यापासून अनेक जण स्वतःला थांबवू शकले नाहीत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य आणि नंतरच्या काळात त्यांचा झालेला क्रूर छळ याविषयीच्या कथा आपण वाचल्या होत्या, ऐकल्या होत्या, तर मालिकांच्या किंवा डिजिटल प्लॅटफॉर्ममधून पाहिल्या देखील होत्या. परंतु त्यांच्या धगधगत्या इतिहासावर बॉलिवूडमध्ये पहिल्यांदाच एवढा भव्य सिनेमा बनवण्यात आलाय. कारण छावाच्या ट्रेलरमध्येच दिसत होतं की चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास किती भव्य पद्धतीनं जिवंत केला गेलाय. त्यामुळे संभाजी महाराजांच्या संघर्षाबद्दल, शौर्याबद्दल आणि त्यांच्या हुतात्म्याबद्दल जाणून घेण्याची आणि पाहण्याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. अर्थातच असं म्हणता येईल की ट्रेलर पाहून चित्रपटाची उंची किती आहे याचा अंदाज आला होता. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एरवी औरंगजेब एका असा जाडजूड, हसू येईल असा आणि डोळ्यात काजळ घातलेला पाहिला होता. मात्र छावात अक्षय खन्नाच्या भूमिकेतून पहिल्यांदाच औरंगजेब गंभीर स्वरूपात पाहायला मिळाला. यातून मला हाच मुद्दा सांगायचा आहे की छावा चित्रपटात मुघलांचे क्रौर्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यात चित्रपट अजिबात कमी पडला नाही. अगदी मन आणि मेंदू सुद्धा सुन्न व्हावा अशी यातील काही दृश्य आहेत. त्यामुळे चित्रपट रिलीज होताच प्रेक्षक हमसून हमसून रडण्याचे व्हिडिओ देखील व्हायरल झाले आणि छावा चित्रपटाबद्दल सहानुभूती निर्माण झाली.
त्यामुळे लोकांनी छावाला आणखीनच गर्दी केली. Vicky Kaushal नं केलेली तलवारबाजी, घोडेस्वारी आणि आपल्या सैन्याचं मनोधैर्य उंचावण्याचा अभिनय उत्तम प्रकारे केलेला दिसलाय. त्याचा नमो पार्वती पते हर हर महादेव हा अंगावर शहारे आणणारा जयघोष असेल किंवा क्लायमॅक्सचा सीन असेल, प्रत्येक सीनमध्ये Vicky Kaushal नं आपला जीव ओतल्याचं दिसून येते. त्यामुळे त्यानं आपल्या अभिनयातून छत्रपती संभाजी महाराजांना पुन्हा एकदा जिवंत केल्याचा पुरेपूर प्रयत्न केल्याचे दिसते. एकंदरीत Vicky Kaushal आणि अक्षय खन्नाचा अभिनय सुद्धा चित्रपटाला हिट करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतोय. कारण ऐतिहासिक चित्रपटात व्यक्तिरेखेला खूप महत्त्व आहे. कारण बघा, दोन हजार एकोणीस मध्ये आलेला पानिपत चित्रपट व्यक्तिरेखांमुळे फ्लॉप ठरला असं अनेकांचं म्हणणं आहे. एकंदरीत छावा चित्रपटाची मांडणी सरळ आहे, व्यक्तिरेखा उत्तम आहेत, चित्रपटाचं छायांकन, युद्धाचे दृश्ये, पोशाख या सर्व गोष्टी इतक्या बारकाईने डिझाईन केलेल्या दिसल्या की खरेच त्यावेळेचा हुबेहूब प्रसंग डोळ्यासमोर उभा राहिल्याची प्रचिती अनेकांना झाली. आणि वरील सगळं एका वाक्यात सांगायचं झालं तर एकीकडे हिंसा आणि दुसरीकडे भावनाप्रवण चित्रण या सर्व गोष्टी उत्तम जुळून आणल्यानं छावा सिनेमा हिट ठरला असं म्हणता येईल. तुम्हाला काय वाटतं, छावा चित्रपट का हिट ठरला? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्यक्त व्हा या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा.